त्यांना तोंड देणारे लहान असतातल्या साखर उद्योगाला हातभार देणार त्यासाठी कष्ट करणारे कुणी आहे थांबसाच ते विचारला तर मीचा हा उल्लेख त्या ठिकाणी केला जातो आणि अशा जिल्ह्यामध्ये जे काही घडलं हे कुणाला न फाटणार न सोसणार अतिशय चमत्कारी कशा आहे त्या तरुण सरकारची हत्या झाली पंधरा वर्ष लोकांच्या पाठीद्यानं त्या फराव असल्याचं काम त्यांनी केलं पंधरा वर्ष ज्याची निवड झाली त्याचा अर्थ लोकांच्या दैनंदिन सुखदुःखाची आहे वाद वादविरोधापासून दूर आहे असा हा तरुण कर्तवार लोकप्रतिनिधी मिळून तुमच्या गावामध्ये काम करतोय जे काही घडलं त्याच्यात त्याचा काहीच संबंध नसताना कुणी येऊन कुणाला जाऊन नौंदी दिली कुणाला माजून दिली आणि त्याच्याबद्दलची तक्रार आल्याच्या नंतर त्याची चौकशी ही करण्याची भूमिका घेतली आणि ती चौकशी का करतो म्हणून कुणी बाहेर येतं व्यक्तिगत हल्ला केलं आणि शेवटी तो हल्ला हात्य भरून जातो हे तिथं अतिशय गंभीर असा प्रकारचं आहे याची नोंद

गृहमंत्र्यांना देते मी स्वतः प्रश्न त्या ठिकाणी मांडला आणि इथं न्याय द्या या सरकारचा अर्ज वजन सोडून आणि त्यांच्या सगळ्या सरकारांनी देशाच्या लोकसभेमध्ये मांडला त्यांचं भाषण मी ऐकत होतो मी काही त्यांच्या सहभागात आहे पण ऐकत होतो सव समावलं ते जे काही सांगत होत ते ऐकायच्या नंतर स्थगित झालं या देशाच्या राज्यात काय चाललंय अशा प्रकारचे प्रश्न नंतर लोक विचारायला लागले हे दुखणं जिथं मानायला हवंय तिथं मानलं त्यांनी एकच गोष्ट सजत सांगितली की राहत याच्या खौलात गेलं पाहिजे आणि यांचे सगळे सुसंवाद कोणाकोणाशी झाले व तो टेलिफोनवर असेल आणखी कशा असेल ते सगळे त्याची जी काही माहिती आहे ती काढली पाहिजे त्याच्या खौलात गेलं पाहिजे आणि त्यामधून वस्तुस्थिती ही सगळ्यांच्या समोर ही येईल हा वगैरे वजन सोडवणे नलके बाकीच्या सगळ्या देशाच्या वीरचे आमदार क्षीरसागर त्यांनी मांडला तुमचे जितेंद्र आव्हाड त्यांनी सुद्धा हा फक्त त्या ठिकाणी मांडला त्यांनी हा कधी विचार केला नाही ते कोणत्या समाजाचे विचार केला नाही अन्याय होतोय अन्याय झालाय आणि त्या अन्याय झालेल्या जे कोणी जबाबदार असतील त्याचं दुखणं त्यांनी त्या ठिकाणी मांडायचा प्रयत्न केला मी स्वतः होत माहिती घेतली व त्याच्यामध्ये सोयंके काही होले आण आणखी काही लोक होले एक या निर्चा लोकप्रतिनिधी शेजारच्या जिल्ह्याच्या लोकप्रतिनिधीने हा प्रश्न महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये सुद्धा बांधला आणि मुख्यमंत्र्यांनी काही आश्वासनं दिली त्यांनी काही रक्कम दिली ठीक आहे कुटुंबाला मदत त्याची होईल पण तुम्ही किती रक्कम दिली ते गेलेला माणूस येत नाही त्या कुटुंबाचं हे दुःख आहे ते काही जाऊ शकत नाही तर ठीक आहे आम्ही काही त्याच्या खोलात जाऊ इच्छित नाही त्याचं तिफरी करू इच्छित नाही पण एक गोष्ट करावी लागेल की जोर फरण याच्या खोलात जाऊन जे कुणी जबाबदार आहेत आणि जे कुणी सुस्त राहून याच्या माग आहेत त्यांना योग्य प्रकारचा धाडा शिकवायचं आहे आणि तेही तातडीने मला आनंद आहे एका विषयीचं समाधान आहे की त्या वकील मंडळीने लेखी निवेदन दिलं वकील निवेदन जे काही करायचं असेल तर ती जवळ स्वतः घ्यायला तयार किंवा त्यांची साथ सर्कार, सर्कार, या ठिकाणी होती आणि केंद्र सरकार राज्य सरकार लोकप्रतिनिधी वकील मंडळी आणि या विद्यार्थ्यांना आजूबाजूचे अजून अनेक लोक तुमच्या हितगीत करून या फक्त गावकऱ्यांच्या आणि या कुठंच्या मागे आहे मी एवढंच तुम्हाला सांगेन की एक प्रकारचं दहशतीचं वातावरण आहे कृपा करा आणि त्या दहशतीच्या वाहत करा याला आपण सगळ्यांनी तोंड दिल्याच्या नंतर कुणी आपल्याला असू शकत नाही आणि मी तुम्हाला खात्री देश येतो की आज म्हणजे कालच आम्ही फालून संपून पोचो आणि आज इथं आलो त्याचं कारण आहे की महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यामध्ये आणि वीज जिल्ह्यामध्ये असं घडतंय ही गोष्ट आम्हाला कोणाला न आहे याच्यातून न्याय हा दिलाच पाहिजे जे दुःखी आहेत त्यांच्या दुःखाशी ते एकटे नाहीत अभान सगळे आहोत हे वातावरण केलंच पाहिजे आणि ही स्थिती ही दुरुस्त कशी होईल याची काळजी अभान सगळ्यांनी घेतलीच पाहिजे कुटुंबात लहान मुलं आहेत त्यांच्या मुलीला मी आत्ताच सांगितलं की तुझ्या शिक्षणाची जबाबदारी आम्ही घ्यायला तयार आहोत माझ्याकडे वारा होती फार उंची मुलींच्यासाठी त्याची सुविधा आहे जवळपास नऊ ते दहा हजार मुली शिकतात त्याच्यामध्ये आणखी एक मुली असेल तुमच्या मुलगा येत असेल त्यांचं फुल शिक्षण आपण करू त्यांना धीर देऊ कुटुंबाला धीर देऊ त्यांच्या मातोश्री आणि कुटुंबाचे इतर घटक आहे त्यांना आपण सगळे एक प्रकारचा आधार देऊ आणि हे सांगू की तुम्ही एक तुमच्या मागे हा सगळा आम्हा लोकांचा एक वर्तन्य संकेत वर्ग आहे आणि त्यामुळे न मिळता या सगळ्या जे गेलंय जे झालंय ते तर आपण परत आणू शकत नाही पण निदान धीर देऊ शकतो आत्मविश्वास वाढवू शकतो ते एकटे नाहीत ही भावना निर्माण करू शकतो आणि ते काम आपण सगळे करू एवढंच हे ठिकाण सांगतो राज्य सरकार केंद्र सरकार याच्या खोऱ्यात होईल आम्ही स्वस्त असतात नाही हा विश्वास देतो आणि दोन सोडतो